लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातल्या 102 जागांसाठीच्या प्रचाराची सांगता झाली. सर्वच उमेदवार आता मतदारांच्या घरोघरी जाऊन त्यांना मत देण्यासाठी आवाहन करतील. पहिल्या टप्प्यात तामिळनाडूच्या 39, राजस्थानच्या 12, उत्तर प्रदेश 8, मध्य प्रदेशच्या 6, उत्तराखंड, आसाम आणि महाराष्ट्रातल्या 5, बिहारच्या 4, पश्चिम बंगालच्या 3, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय राज्यांच्या 2 तर छत्तीसगड, मिझोराम, नागालॅंड, सिक्कीम, त्रिपुरा, अंदमान निकोबार, जम्मू कश्मिर, लक्षद्वीप आणि पुदुच्चेरीच्या प्रत्येकी 1 जागेवर 19 तारखेला मतदान होणार आहे. या पहिल्या टप्प्यातल्या 102 जागांसाठी देशभरातले 1625 उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. यामध्ये 1491 पुरुष तर 134 महिला उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत. पहिल्या टप्प्यासाठी तामिळनाडूतून सर्वाधिक तर नागालँडमधून सर्वात कमी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तामिळनाडूच्या 39 मतदारसंघात 76 महिला उमेदवारांसह 950 उमेदवार आहेत. तर नागालँडच्या एका जागेसाठी केवळ 3 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. पहिल्या टप्प्यात अनेक केंद्रीय मंत्री तसंच माजी मुख्यमंत्री निवडणुकीसाठी उतरले आहेत. नागपूरमधून नितीन गडकरी, अलवरमधून भूपेंद्र यादव, अरुणाचल प्रदेशच्या पश्चिममधून किरण रिजिजू, दिब्रुगड इथून आसामचे माजी मुख्यमंत्री सर्बानंद सोनोवाल, बिहारच्या गया इथून जीतन राम मांझी यांचा समावेश आहे. तेलंगणाच्या माजी राज्यपाल डॉक्टर तमिलिसाई सौंदरराजन चेन्नई दक्षिणमधून निवडणूक लढवणार आहेत. त्याशिवाय भाजपाचे उमेदवार के अन्नामलाई, DMK उमेदवार कनिमोझी तसंच मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांचा मुलगा नकुलनाथ असे अनेक दिग्गज नेते या निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. पहिल्यांदाच देशात सार्वत्रिक निवडणुका 7 टप्प्यांमध्ये होत आहेत. शेवटच्या टप्प्यातलं मतदान 1 जूनला असेल तर निवडणुकीचा निकाल 4 जूनला लागेल.